नमस्कार, आपल्या legal Advice या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हा आपला जो आजचा व्हिडिओ आहे हा शेतकरी बांधवांसाठी आहे, ज्या शेतकरी बांधवांना रस्त्याची समस्या निर्माण झालेली आहे. म्हणजे यापूर्वी तुम्ही तुमच्या शेताची वहिती करताना एखाद्या शेजाऱ्याच्या शेतातून वहिती करत होते, पण त्या शेजाऱ्याच्या शेतातून वहिती तुम्ही प्रेमाखातीर करत होते आणि आता त्या शेजाऱ्याच्या शेतकऱ्यांना तुम्हाला आता शेतामध्ये जाऊ देणं बंद केलेलं आहे. आणि तसंच किंवा मग एखाद्या वेळेस अशी परिस्थिती असते की आपल्या शेताचं शेत हे पडीत असते, आपण त्या शेतातून जात असतो, पण ते पडीत असलेलं शेत जे आहे ते तो जो शेतकरी आहे तो वहितीत आणतो, त्यामुळे तो जो आपला रस्ता असतो तो बंद होऊन जातो. म्हणजे आपल्या शेताला रस्ता कुठून आहे हे आपल्याला निश्चित माहीत नसते. तर अशा वेळेस आपल्याला शेतासाठी रस्ता मिळवण्यासाठी, नवीन रस्ता मिळवण्यासाठी तहसीलदार साहेबांकडे प्रकरण दाखल करता येते आणि त्या प्रकरण महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 143 नुसार ते प्रकरण दाखल करता येते नवीन रस्ता मिळवण्यासाठी. की त्या अर्जामध्ये आपण आपला अर्ज दाखल करताना जो शेतकरी शेतमालक आहे, ज्याच्या नावावर शेतीचा सातबारा आहे, तो शेतकरी अर्जदार होतो आणि त्या अर्ज लिहित असताना अर्जामध्ये त्या शेतकऱ्याचं संपूर्ण नाव, त्याचं वय, त्याचा व्यवसाय आणि तो कुठं राहत होते आणि तसेच लगतचे जे शेतकरी असतात चतुर्सीमेचे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण हे जे लगतचे शेतकरी असतात त्यांना गैरअर्जदार करून त्यांचे सुद्धा नाव, वय, व्यवसाय, पत्ता हे टाकून नंतर त्यांना तहसीलदार आणि त्यानंतर कोणत्या कलमाखाली अर्ज आहे, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम 143 नुसार अर्ज आणि त्यानंतर शेताचं वर्णन, शेताचं शिवार कोणता आहे, गट नंबर त्याचा, त्यानंतर शेताचे चतुर्सीमा, पूर्वेस काय, पश्चिमेस काय, उत्तर दक्षिण काय, रस्ता आहे, कोणाचा कोणता गट नंबर आहे, असं सर्व पूर्व पश्चिम लिहून त्यानंतर आपल्याला त्यामध्ये सांगावं लागतं की आमच्या शेताला जो सोयीस्कर रस्ता आहे तो कोणत्या दिशेनं, म्हणजे कोणत्या शेताच्या बांधावरून किंवा कोणत्या गट नंबरच्या बांधावरून सोयीस्कर रस्ता आहे, जेणेकरून आम्ही जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्याला त्या शेतातून आम्ही जाऊ शकतो. म्हणजे जास्तीत जास्त <clears throat> जवळचा जो रस्ता आहे तो रस्ता त्या शेतकऱ्याला तो दाखवावा लागेल की आम्ही या गट नंबरवरून जर आलो तर आम्हाला जवळ पडते आणि मुख्य रस्त्याच्या जवळचा आम्हाला रस्ता या गट नंबरच्या किंवा या सर्वे नंबरच्या बांधावरून आम्हाला मिळू शकतो. तर तसा आपल्याला त्या अर्जामध्ये टाकावा लागेल आणि त्या संबंधित आपल्याला एक कच्चा नकाशा सुद्धा दाखवावा लागेल की ही सडक आहे आणि या सडकला लागून हा गट नंबर आहे आणि या गट नंबरच्या दक्षिण धुऱ्यावरून आणि समोरच्या एखाद्या शेताच्या उत्तर धुऱ्यावरून आम्ही पूर्व पश्चिम असा आम्हाला रस्ता मिळू शकतो, असं जर आपण दाखवून दिलं आणि तहसीलदार साहेबांना जर तसं योग्य वाटलं की म्हणजे इतर कोणत्याही शेतकऱ्याचं जास्त नुकसान न होता तुम्हाला त्या ठिकाणी जर रस्ता मिळत असेल तर तसा रस्ता तुम्हाला तहसीलदार साहेब देऊ शकतात. पण तसा रस्ता द्यायच्या अगोदर तहसीलदार साहेब तिथं येऊन तिथं पंचनामा करतील, ते पाहणी करतील आणि तसा एक अहवाल तयार करतील की जो अर्जदार शेतकरी आहे त्या अर्जदार शेतकऱ्याला कोणत्या शेताच्या बांधावरून रस्ता देणं हे सोयीचं होईल आणि लगतचे जे शेतकरी आहेत त्या दोन्ही शेतकऱ्याच्या बांधावरून जो रस्ता जात म्हणजे जो बांध असतो दोन शेतकरी त्या बांधावरून शक्यतो रस्ता दिला जातो, जेणेकरून समोरच्या शेतकऱ्याचं कोणतंही नुकसान होणार नाही. तसंच शेताच्या कोणत्याही शेतकऱ्याच्या शेतातून मध्यातून रस्ता देता येणार नाही, पण शेतकऱ्याच्या बांधावरून रस्ता दिला जातो, म्हणजे पुन्हा एका शेतकऱ्याचा शेताचं क्षेत्रफळ कमी होणार नाही. आणि त्यानंतर तसा रस्ता मिळाल्यानंतर समजा किंवा तहसीलदार साहेबांनी तसा रस्ता जर तुम्हाला जो आवश्यक रस्ता होता तसा न दिल्यास तर तुम्हाला त्या अर्जावर अपील करण्याचा किंवा फेर तपासणी करण्याकरता उपविभागीय अधिकारी यांच्याकडे सुद्धा जाता येईल. त्यानंतर एका वर्षाच्या आत तुम्हाला दिवाणी दावा सुद्धा दाखल करता येईल. जर तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे जर तहसीलदार साहेबांकडून योग्य असा निर्णय रस्त्यासंबंधात मिळाला नाही किंवा ज्याच्या शेतातून रस्ता दिला गेला तो जर काही त्या रस्त्यामुळे त्याचं काही कोणत्याही प्रकारचं नुकसान होत असेल तर किंवा जवळचा दुसरा रस्ता उपलब्ध असतानाही माझ्या शेतातून रस्ता दिला असं जर असलं तर त्या संबंधात अपील किंवा फेरतपास उपविभागीय अधिकारी यांच्याकडे करता येईल. ते महाराष्ट्र जमीन महसूल संहिताच्या कलमनुसार जो काही अपिलाची जी प्रोव्हिजन आहे किंवा फेरफाराची जी फेरतपासणीची जी प्रोव्हिजन आहे त्या संदर्भात तसंच एका वर्षाच्या दिवाणी दावा सुद्धा करता येईल. पण हा जो अर्ज आहे कलम 143 नुसार, तर हा 143 नुसारचा अर्ज हा नवीन रस्त्यासाठी करता येईल. ज्या शेताला अजिबात रस्ता नाही, आतापर्यंत कसे तरी तुम्ही जात होते, एखाद्या पडीत शेतातून जात होते, पण आता तुम्हाला त्या पडीत शेतातूनही जाणं तुमचं बंद झालेलं आहे किंवा समोरच्या शेतकऱ्यांनी शेत वहीत केल्यामुळे जाऊ देणं बंद केलेलं आहे किंवा यापूर्वी एखादा तुमचा नातेवाईक शेतकरी असतो तुम्हाला प्रेमानं जाऊ देतो, पण नंतर त्याचं जाणंही तो बंद करून टाकतो किंवा तो शेत विकतो, तो जो विकत घेणारा शेतकरी तो तुम्हाला जाऊ देत नाही. अशा वेळेस तुम्हाला रस्त्याची गरज पडते, तर अशा वेळेस नवीन रस्ता मागणीसाठी कलम 143 नुसार तुम्हाला अर्ज करता येतो. त्यामध्ये अर्जदार, गैरअर्जदार आणि कोणत्या कलमाअंतर्गत अर्ज करायचा आणि त्या संदर्भात तुम्हाला डिटेलमध्ये ते सांगावं लागेल की तुम्हाला कोणत्या शेताच्या बांधावरून रस्ता देणं तहसीलदारांना सोयीस्कर राहील. तहसीलदार साहेब त्या संदर्भात चौकशी करतील, शेतात जाऊन त्याचं स्थळ निरीक्षण करतील आणि कोणता रस्ता योग्य आहे तसा तुम्हाला आदेश करतील आणि तुम्हाला 100% तहसीलदार साहेबांकडून रस्ता तुमच्या शेतीच्या वैधीसाठी मिळून जाईल. अशा प्रकारे शेतीच्या साठी नवीन रस्ता मिळवण्यासाठी कायदेशीर काय तरतुदी आहे आणि तहसीलदार साहेबांकडे रस्ता देण्याच्या संदर्भात कशा प्रकारे तुम्ही अधिकार रस्त्याचा प्राप्त करून घेऊ शकता, या संदर्भातली माहिती आपण शेतकरी बांधवांसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. आता ही झालं माहिती नवीन रस्ता मिळवण्याच्या संदर्भातली. पण एखादा जर तुमचा शेतामध्ये रस्ता आहे आणि तो अडवलेला आहे, कोणी त्यामध्ये गड्डा खोदून किंवा काही पराट्या किंवा काही काडी कचरा टाकून एखादा तुमचा असलेला रस्ता अडवलेला आहे, तर तो असलेला रस्त्यातला जो अडथळा दूर करण्यासाठी आपण पुढच्या अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये त्यामध्ये आपण डिटेलमध्ये पाहून घेऊ. आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या आणि यानंतर असेच शेती संबंधित जे काही समस्या किंवा रस्त्यासंबंधी ज्या समस्या त्या संबंधाच्या संबंधित आपण अशाच प्रकारे चर्चा करण्यासाठी पुन्हा नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि होईल तेवढ्या शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.